मोताळ्यात शिवछत्रपती राज्याभिषेक दिन सोहळा साजरा. हिंदवी स्वराज्य स्थापन करीत असताना जातीपातीच्या लोकांना सोबत घेऊन सर्व जातीपातीच्या अठरा पगड समाजांना सोबत घेऊन सामाजिक समरसता जोपासण्याचे कार्य छत्रपती शिवाजी महाराज यांनी केले असल्याचे प्रतिपादन मोताळा येथील I T I कॉलेजमध्ये आयोजित शिवछत्रपती राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलताना प्रसिद्ध शिवव्याख्याते ॲडव्होकेट योगेश पाटील यांनी केले. मोताळा येथील शासकीय I T I कॉलेजमध्ये महाराष्ट्र शासनाच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्याच्या दृष्टीने पंचपरिवर्तन व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सामाजिक समरसता, स्वदेशी, वृक्षारोपण, नागरिकांचे कर्तव्य आणि शिष्टाचार, कुटुंब प्रबोधन या पाच विषयांवर प्रमुख पाहुण्यांनी आपले विचार मांडले. नांदुरा येथील प्रमुख व्याख्याते नंदकिशोर दाने यांनी भारताला खऱ्या अर्थाने जर आत्मनिर्भर करायचे असेल तर आपण स्वदेशी वस्तूंचा वापर केला पाहिजे व परदेशी वस्तूंचा बहिष्कार केला पाहिजे असे सांगून संयुक्त कुटुंब प्रधान व्यवस्था मजबूत झाल्या तरच देशाची संस्कृती टिकेल असे प्रतिपादन केले. याप्रसंगी I T I कॉलेजचे विद्यार्थ्यांसह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
माझे नाव स्वरा संगती मेंगडे आहे. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचे पताके अभि अभिमानाने डौलते, हिंदवी स्वराज्याचे पताके अभि अभिमानाने डौलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, जिजाऊ बोलते, जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला आणि त्या आनंदाने दारात दारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरण लावण्यात आले, हत्तीवरून साखर वाटण्यात आले. आमचे नाव जिजा असे ठेवले. आम्ही आईच्या इच्छेखातीर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबा राजा हे आमचे धाकटे रत्न होते. कठीण परिस्थितीत मात करून आम्ही शिवबा राजांना घडविले. अंगणातील तुळस गोट्यातली काय, अंगणातील तुळस गोट्यातली काय, घरातली मायकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहत असतं त्यांची गय कराय करू नका, ही शिकवण आम्ही शिवबा राजांना दिली. त्यांनी आमचे स्वराज्य स्वप्न पूर्ण केले. आम्ही त्यांच्याविषयी जर बोललो तर एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामाताची. ऊर वेळवली स्वराज्याची, ऊर वेळवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. खूप अभ्यास करा आणि आईबापाचे नाव मोठे करा. धन्यवाद.